नमस्कार, आपलं पूर्ण नाव व गाव,
नमस्कार, माझं नाव सागर मारुती बोंगार्डे, बोंगार्डेवाडी, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
तालुका, हा कोणत्या जातीचा ऊस आहे?
हा ब्याण्णव डबल झिरो पाच जातीचा ऊस आहे.
ब्याण्णव डबल झिरो पाच.
होय, खोडवा आहे, खोडवा.
खोडवा आहे का लागण? खोडवा. बरं, याला काय काय वापरलं आहे आपण?
याला आपण agrotop, भूमी पॉवर आणि ग्रीन प्लॅनेटच्या फवारणी
agrotop. बरं, भूमीवर. हां, ग्रीन प्लॅन्टच्या फवारण्या. बरं, ग्रीन प्लॅन्टच्या फवारण्या किती वेळा केल्यात?
दोन वेळा दोन वेळा
दोन वेळा. agrotop हे सेंद्रिय खत, माऊली ॲग्रोचं agrotop हे सेंद्रिय खत किती बॅगा घातल्या त्या क्षेत्राला?
एकरी काहीतरी आठ घातले ते
आठ एकरी घातल्या होत्या. आणि तुम्ही भूमिपावर वापरले, एकंदर भूमिपावर वापरले.
भूमी पॉवर.
बरं, जमिनीचा पोत कसा झाला आहे मला दाखवता का जरा तुम्ही?
पोत म्हणजे जमिनीची ताकद वाढलेली आहे आणि ओलावा टिकून राहतोय त्याच्यामुळे.
ओलावा टिकून राहतोय,
होय. आता या खोडव्याला पाणी पण जवळजवळ वीस दिवस झालेले आहेत.
वीस दिवस झालेले आहेत,
होय, अजूनही ओला आहे ते.
म्हणजे हातानं उकरते जमीन.
होय, ओलावा टिकून राहतो याच्यात, टिकून राहतोय.
अच्छा, ओलावा जमिनीवर टिकून राहतोय.
होय,
बरं, पिकामध्ये तुम्हाला काय काय बदल जाणवलेत?
बदल काय, उसाची जाडी वाढली, संख्या नियंत्रणात राहिली.
हां, संख्या नियंत्रण झाले.
होय, राहिली.
आता किती पेरा ऊस आहे जरा मोजून दाखवता मला.
मोजे
खाली वाकवा, इकडे वाटलं तर वाकवा. बस,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस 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 पेरावर आहे, छत्तीस पेरा आहे.
म्हणजे पस्तीस पेर, वाड्यासहित वाड्यासहित छत्तीस पेरं होतात. बरं, या दुर्गम भागात म्हणजे बोंगार्डेवाडी हे डोंगरा किनारी किंवा दुर्गम भाग किंवा अतिदुर्गम भाग, पाण्याची व्यवस्था कशी आहे इथं?
पाणी आमचं जरा कमी पडतंय, त्यामुळे जरासं हे होतं, तरी पण
पाणी ह्या प्लॉटला पाणी ह्या प्लॉटला किती दिवसानंतर दिलं आहे?
वीस दिवसानंतर देतोय.
वीस दिवसानंतर पाणी देत आहे.
वीस दिवसानंतर मे महिन्यात एक महिन्यात पडते.
एक महिन्यानंतर मे महिन्यात पाणी पडतं आहे. जमिनीचा पोत वाढल्यामुळं तुम्हाला रिझल्ट आला असं वाटतंय?
होय हो, वाटतंय वाटतंय, काही अडचण नाही. जमीन जमीन म्हणजे जमीनची जमिनीची सुपीकता वाढून राहिलेली आहे.
जमिनीची सुपीकता वाढून राहिलेली आहे. जरासा हात वर करा बघू. बर, एकंदरीत समाधानकारक पीक आलेलं असं वाटतंय काय?
आले आले, काही अडचण नाही.
इतर लोकांना काय संदेश द्याल तुम्ही?
संदेश काय, शक्यतो सेंद्रिय शेतीकडे वळा.
सेंद्रिय शेती, रासायनिक शेती बंद करा.
होय, रासायनिक शेती बंद करा. होय,
या प्लॉटला खत किती वेळा घातलंय?
खत फक्त एक वेळा भरणीच्या वेळी फक्त भरणी.
भरण्याच्या वेळा पावसाळी डोस, मिरगी डोस पडलेला नाही आहे, फक्त फवारणे आणि एक
नाही नाही, काही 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 नाही, फक्त फवारण्याने भरणीच्या वेळी खत, बाकीचं काही नाही.
भरणीच्या वेळी खत. अच्छा अच्छा अच्छा. हा आता तुमचा प्लॉट वैयक्तिक सगळा तुटलेला आहे.
होय
असाच सगळी ऊस होता काय?
होय होय, सगळा सगळा असाच.
धन्यवाद.